बातमी पुण्यात नाही. पुण्यामध्ये कोयत्याची दहशत काही केल्या कमी होत नाहीये. पुण्यातील सुभाषनगरमध्ये सोमवारी दुपारी 11वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीवरती एकतर्फी प्रेमातनं कोयत्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मात्र आजूबाजूच्या नागरिकांनी आरडाओरडा सुरू केल्यामुळे हल्लेखोरानं इथून पळ काढला आणि सुदैवानं पुढचा अनर्थ टळला. महेश असं आरोपी तरुणाचं नाव आहे. महेश आणि संबंधित मुलगी एकमेकांना ओळखत होते. महेशचं तिच्यावरती एकतर्फी प्रेम होतं. सोमवारी दुपारी ही मुलगी तिच्या मैत्रिणीसोबत जात असताना महेश तिथे आला आणि दोघांमध्ये वाद झाला. तेवढ्यात महेशनं Koyta बाहेर काढला. ते पाहताच आसपासच्या लोकांनी आरडाओरडा सुरू केल्यामुळे महेश चांगलाच बिथरला आणि तिथून पळून गेला. या मुलीनं पोलिसात तक्रार केलेली नसली तरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.